तुम्ही बघू शकता, आता आम्ही चाललो इथे बोटीत ना. ही आमची बस आहे, ही बस आता बोटीत चालले.
दापोली.
दापोलीला चालली.
दापोली.
दापोली.
ही बस पण या बोटीत नाही येणार आहे.
जाएंगे दापोली. फेरी बोट पे.
हे जे चॉकलेट आणले बघ, ते दे सगळ्यांना.
हा.
आम्ही येतो ना वरती, आमच्याकडे जागा टाकून ठेवा.
बघा, सगळे बसलेत वरती. या बोटीत आम्ही आता वरती चाललोय. बघू शकता, या बोटीत आम्ही सगळे चाललोय, सगळे बसले तिथे.
फायनली आम्ही गोव्याला पोहोचलेलो आहे.
इथे वरती सिटिंग अरेंजमेंट आहे आणि आमची बस इथे खाली उभी आहे.
मस्त कोणतरी बिर्याणी बनवते, वास सुंदर येतोय. मयुरीच्या बर्थडेचा चॉकलेट खातोय आम्ही. पूर्ण बोट आम्ही बुक केलेली आहे. 1 रुपयाचे चॉकलेट खातोय मयुरीच्या बर्थडेचा. हाय गाईस, तुम्ही पण एन्जॉय करा. हा दादा, बिर्याणी बनवली का? हा, वास सुंदर येतोय. बिर्याणी फ्री आहे का आता? खूप सुंदर वास आला मला.
ते बिर्याणीचा सगळ्यांना वास येतोय. फक्त आम्ही एवढाच एन्जॉय केलं तर आम्ही जेवायचंच विसरलो ऍक्च्युली. म्हणजे आम्ही सकाळपासून फुल एन्जॉय करतोय, त्यामुळे आम्हाला असं काय जेवायची कोणाला काय इच्छा नाही झाली.
सकाळपासून काय खाल्लेलं नाहीये. तो वडापावची आस धरून बसलेलो, पण वडापाव काय भेटला नाही.
आपण निघालो कुठून होतो? तेव्हा आम्ही तिथून इथून निघालेलो आम्ही. आता तिथून इथे सरळ चाललो आता. तर तुम्ही बघू शकता, ते थोडा रस्ता खूप आहे इथे या साईडला. तुम्हाला मी आता दाखवतो. सगळेजण आता आहेत वरती आहेत. वरती बघ. हे बघा, हे सगळे इथे बसले. फुल आम्ही बोटीत नाही बघा चाललोय सगळे बोट. हे बघा, हे सगळे सोबत बसले, ते वरती आहेत सगळे ते बसले. आता आम्ही चाललोय फॅमिली सोबत इथे बाहेर. आमची बस पण आहे इकडे.
तर तुम्ही बघू शकतो. एवढेच जण आहे, बाकीचे बघा इथे पूर्ण व्ह्यूच आहे या साईडला. इकडनं व्ह्यू भारी आहे. आता आम्ही इथे बस पण शिप मधून उतरलोय.
माझ्यात पण चालू झालं.
शिप मधून आम्ही ते पण खाली उतरलोय, आमची जी बस होती ती.
ते टायगर पण
तर आता आम्ही चाललोय दापोलीला.
त्याला उचललं पाहिजे
तर चला मग जाऊया.
ते.
हा दापोलीचा रोड आहे. तर आता आम्ही तिथे पोचलो, डायरेक्ट ती व्हिडिओ कॉल. तुम्ही बघू शकता या इथे एक पण कोण,
वडापाव बाकी आहे.
आम्ही जिथून आलो ते कोणीच नाही तिथे.
तिला हक्कल गौरव कधी जाईल.
लाईट बंद केली तर जाईल ती.
बघू शकता
ना तिला असं असं करून बाहेर टाकू डायरेक्ट.
असं तर करून अंगावर येईल ती.
आणि जंगल आहे, एकच मनवास आहे. उठ ना मग आता.
उठा उठा तिला, तुझ्या अंगावर येईल तर बोलू
कोणीच नाही, फक्त इथे आम्हीच आहे.
जाईल ते शनीच्या अंगावर.
नको. हा बरोबर.
शनी नाही, शनी.
किती फेऱ्या चेंज केल्यात, किती काय काय केलं.
आता डायरेक्ट जाऊन जेवूया आता.
आता जेवूया.
बघूया आज जेवायला आज फिश आहे स्पेशल. ठीक आहे, बघूया.
फिश थाली.
सगळे थकलेत बघा.
मावशी तुम्ही एक रूम घ्या. तुम्ही ती चौघी मावशी, तुम्ही मावशी आणि आम्ही सगळे जाऊन 6 जण एका रूम घ्यायचे.
तर फिश थाली आली आहे बघा. पापलेट सुरमई. कशी आहे टेस्ट?
एक नंबर. कोळंबी किती मोठी बघा.
देशी कोलंबीची.
घे ना कोळंबी, एक नंबर टेस्ट आहे.
कशी आहे टेस्ट?
भूक लागली खूप. काय पण बोल, वाटते आपण एकदम कोकणात आहे.
हो ठीक आहे मागची.
ए असा खोल नाही तर असं खोल तुला.
आता आम्ही सकाळी सगळेजण उठलोय.
लगेच उघडत ते.
सगळेजण लेट उठलेत. सगळे सकाळी बोललेले 7 वाजता उठून बीचवर जाणार आहे, कोणी उठले नाही, तर सगळे लेट उठले.
अरे संगली का मग ह्याच्या अगोदर माझ्याशी पण आहे.
आम्ही पोहे खातोय.
आता सगळे नाश्ता आणलाय, पोहे आणलेत, कॉफी मागवली, चहा
चाय कॉफी मागवली आहे.
कॅम्प्युटर दे फक्त.
गरम गरम पोहे आलेत. तिखट झालेत पोहे खूप.
नाश्ता केला.
काय बोलताय?
तर सगळे पोहे, पोहेसाठी चमचा आणलाय.
चहा नका बनवू, बनवून ठेवलाय का? ठीक आहे, लागला की मागवायचं आहे.
दादा एक चमचा आणा ना.
किती किती कप चहा उरला? किती कप उरला?
ड्रायव्हरला
दिला त्यांना?
अजून
हा ठीक आहे का? हा मग हे नंतर घेतील मग थोडा
पोहेची टेस्ट पण मस्त. तर आता आम्ही आता कुठे जायचं?
ते घेतील कधी.
माझा आपण आहे.
हे आता कुठे जायचं?
आम्ही सगळं कॅपिटल टाकतो आता. आज कुठं आता लोकांच्या परिस्थितीवर डिपेंड आहे बाबा काय करायचं.
अभी सब जाएंगे बाथरूम नहाने के लिए. हम लोग नहा के आए, फिर पोहे खा रहे हैं. इसमें कॉफी डालेंगे और खाएंगे.
किसने?
खाएंगे.
पियेंगे, सॉरी, पियेंगे. कॅमेरा समोर. मग
पोहे सगळे छान आहेत, पण त्यात साखर खूप टाकली.
लिस्ट बघा लिस्ट. आजचे ऑप्शन आहे Ladghar beach, Vigneshwar temple, Murud beach, Karje beach. यातले किती मायनस होतील आम्हाला माहिती नाही.
Good morning.
काल किती मायनस झाले?
ह्यांनी पूर्ण सगळी लिस्ट बनवली आहे. दाखवते लिस्ट.
नाही, हे बोलतो ऑर्गनायझर आहे, ऑर्गनायझर.
लिस्ट आहे. इथे इथे आम्ही ठरवलं जायचं.
तुम्हाला जर कोकण फिरायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा बोलतो. फक्त वडापाव भेटणार नाही.
ड्रायव्हरने आमच्या गाडी थांबवलेली नाहीये.
कंटिन्यू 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 बसून ट्रॅव्हलिंग करायचे असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा.
ड्रायव्हर फक्त फोनवर गप्पा मारतात, हसतात, पण आमच्याशी काहीही बोलत नाही. मग
म्हणजे असे डोळे झपून असं वाटतं.
ड्रायव्हरला सुद्धा कॉन्टॅक्ट करा, ड्रायव्हरला पण. फर्स्ट टाइम मी बसले असं झोक्यात.
इथे मस्त झुला आहे. मी पण झोपतो.
असं ते क्लाइंब करतो ना आपण झोपेत, कसं वाटतंय हे?
ओ एकदम मस्त वाटतंय. सगळे एकदम झाडाखाली इथे
झोपायसाठी नाही आलो आपण.
सगळे झाड झाड आहे.
पाहिजे मला कापायला.
असं वाटतं इथे झोपूनच राहू. तर आपण जाऊया तिथे बीच वरती.
ए, आपण झोका मार ना.
तर आपण जाऊया तिथे बीच वरती.
काय झोप लागेल मस्त. झोपली मी.
झोका झोका.
हे काय बोलतात या झुलाला?
चल
समजा ही घटा आहा सुन ही तनुजा अँड राजेश खन्ना
चल तिथे जाऊ चल.
झुला.
हाथी मेरे साथी.
चल आता चल.
झाड. बीच.
मागे जा ना, अशी मागे चालत जा ना.
फोटो काढतोय, मला फोटो काढ.
आता
चिल.
एक झोका व्हिडिओ काढ माझा.
गॉगलवर चांगले वाटतात बघ.
फोटो काढ पहिले.
चला इकडे.
कुठून?
इकडं काटे बिटे लागून
चाल चाल तिकडून. या ना, चालले ते टाइमपास करत बसतात. चलो दोन ओरडणार.
आम्ही आता सगळे चाललोय बीच वरती.
चलो.
सगळेजण तिथे रेडी होतात, त्यामुळे खूप टाइम लागला.
आता आम्ही चाललोय बीचवरती. आमच्या घराजवळच बीच आहे, म्हणजे जवळ म्हणजे समोरच आहे एकदम.
घरात जवळ ना, घराच्या समोरच बीच
तर तिथे आम्ही पोहायला चाललो.
आणि सुंदर
पोहायला. <laughs>
तुम्ही बघू शकता, हे बघा ह्या साईडला बीच आहे.
क्लायमेट आहे.
हा एकदम जवळच घेतलंय. आणि बीचवरती कोणीच नाहीये, आपलीच फॅमिली असेल, जास्त नाही, म्हणजे एक दोनच. हा घराजवळच किती बीचचा आवाज येतो, म्हणजे वेव्हचा.
मला आता दाखवतो मस्त सी लँड आहे हे.
ती लँड नाही
लाट,
सॉरी, हे तर
हॉटेल
या बीचचं नाव आहे लाडघर बीच.
हॉटेलचं नाव आहे.
लाडघर.
लाडघर बीच आहे हा.
बघा
इथे आम्ही बुकिंग केलेलं.
बीच आहे.
ए आहे की नाही वाळू? हे डायरेक्ट हेच आहे. कुठे आहे वाळू?
जास्त पुढे पुढे नको जावं का,
म्हणजे वाळू म्हणजे हे एवढंच वाटतं.
हा एवढंच आहे हे, म्हणजे हे जास्त असणार इथे ऑफिस ना फ्लो.
पाणी
जास्त पुढे नको जावं का.
नाही ते
मस्त इथं पाणी आहे.
भाई, पाणी खेचतं मयूर मागे.
गॉगल लाव ना, गॉगल. अभि त्याच्यावर टोपी घ्या ना पाण्यावर. पाण्यावर पाण्यावर काढा खूप पाणी खाली. अरे हे असं वरती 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 झालं पण
हे फोटो पण काढा का?
काढलंय काढलंय,
व्हिडिओ ना फोटो आहे.
हे आता
करून देते.
फोटो काढतोय, थांबा जरा.
नाही नाही करून दे. असं वरनं आले कोणाला एकाला खेचलं तरी.
पाण्यात कोणाला भिजायला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतं. या आणि एन्जॉय करा आणि मजा करा.
हे चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
काय बोलू?
सावंत.
आणि खावे ना.